सार्वजनिक निवडणुका ई व्ही एम ऐवजी मतपत्रिका बॅलेट पेपरवर घेण्याबाबत सातारा कलेक्टर ऑफिस येथे निवेदन सादर करून ई व्ही एम मशीन हद्दपार करून इथून पुढे बॅलेट पेपरवर सर्व निवडणुका घेण्यात याव्यात अशा मागणीचे निवेदन जिल्हाध्यक्ष विजय मोरे, कार्यकारी अध्यक्ष साठे, जिल्हा उपाध्यक्ष अनिल बडेकर यांच्या वतीने सादर करण्यात आले आहे.
अनुसूचित जाती जनजाती एवं अल्पसंख्याक विभागाचा अखिल भारतीय परिसंघाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी विजय मोरे बोलत आहोत बोलतो आहे. आज रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ई व्ही एम मशीनवर निवडणुका न घेता बॅलट पेटवर पेपरवर घ्याव्यात यासाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यात येऊन जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे. ई व्ही एमच्या संदर्भात स संपूर्ण भारत देशामध्ये त्या तक्रारी आहेत, तरी अनेक संघ संस्था संघटनेचा ई व्ही एम पक्षाचा ई व्ही एमवर मतदान घेण्यास नकार देत आहेत. त्या म्हणूनसाठी आम्ही आज रोजी माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की यापुढील सार्वजनिक निवडणुका ह्या ई व्ही एमवर न घेता बॅलेट पेपर घ्यावात व त्याबद्दल तसे शासनास कळवावे म्हणून अखिल भारतीय परिसंघ नवी दिल्ली यांच्या वतीने मी विजय मोरे, जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय परिसंघ, कार्यकारी जिल्हाध्यक्ष माधवराव साठे, कार्यकारी जिल्हा उपाध्यक्ष अनिल बडेकर यांच्या मार्फतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेले आहे सातारा येथे.
सातारा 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 येथे.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.